माणुसकीला सलाम. आईविना पोरक्या बाळासाठी आमदार राजेश पाडवी धावले. स्वीकारली मामा बनून संपूर्ण जबाबदारी. दीपक गोसावी. Shahada Taloda विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी एका अत्यंत दुर्दैवी घटनेत आईचे छत्र हरपलेल्या नवजात बालकासाठी देवदूत बनून माणुसकीचं मूर्तिमंत उदाहरण दिलं आहे. त्यांनी या अनाथ बालकाची वैद्यकीय उपचारापासून ते भविष्यातील शिक्षणापर्यंतची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आहे. Shahada Taloda मतदारसंघातील मोहिदा शिवारात एका गरीब कुटुंबात राहणाऱ्या कल्याणी कोळी या महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्याने त्यांना तातडीने धुळे रुग्णालयात पाठवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान मातेचा दुर्दैवी मृत्यू झाला. मातेच्या निधनानंतर जन्मलेल्या या नवजात बालकाची प्रकृती बिघडली. जन्मताच अवघे दीड किलो वजन असलेल्या या बालकावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले, तर मृत मातेला मूळ गावी आणून अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी कोणतीही औपचारिकता न पाळता थेट नंदुरबार जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी सध्या उपचाराधीन असलेल्या नवजात बालकाच्या तब्येतीची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. तसेच बालकाच्या वडिलांशी संवाद साधत त्यांना धीर दिला आणि कुटुंबावर आलेल्या या बिकट परिस्थितीत आपण पूर्ण मदत करू असे आश्वासन दिले. आमदार पाडवी यांनी या नवजात बालकाच्या वडिलांशी बोलून मोठा निर्णय घेतला. त्यांनी जाहीर केले की या नवजात बालकाच्या वैद्यकीय तपासण्या, उपचारांसाठी मदत करण्याबरोबरच त्याच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी ते स्वीकारत आहेत. त्यांच्या या कृतीमुळे या बालकाला त्यांच्या रूपात एक मामा मिळाला आहे. एका गरीब आणि गरजू कुटुंबातील बालकासाठी आमदार पाडवी यांनी घेतलेला हा निर्णय समाजासमोर एक आदर्श निर्माण करणारा असून त्यांच्या या सामाजिक बांधिलकीचे सर्वत्र मोठे कौतुक होत आहे.